नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, सरन्यायाधीश भूषण गवई यांनी ईडीला आरशासमोर उभं केलेलं आहे व या मोकाट सुटलेल्या यंत्रणेला तिचं जे नागडं रूप आहे ते पाहायला लावलेलं आहे आणि हे भारतीय लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे मित्र हो, कारण भारतामध्ये संप्रेशन ऑफ पॉवरचं तत्व आपण स्वीकारलेलं आहे. त्यामुळं न कायदेमंडळ श्रेष्ठ आहे, न कार्यकारी मंडळ श्रेष्ठ आहे, न न्यायमंडळ श्रेष्ठ आहे. तर ह्या सर्वांमध्ये काय आहे? नियंत्रण आणि संतुलन आहे. आणि म्हणून मग जेव्हा कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, पंतप्रधान ही जेव्हा काही शासकीय यंत्रणाचा दुरुपयोग करतात किंवा त्यावेळेस मग कायद्याचा अर्थ लावण्याच्या पद्धतीने आले, जे पुनर्लोकन ज्याला आपण म्हणतो किंवा ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम असं ज्याला म्हणतो, त्या माध्यमातून सरन्यायाधीश हे त्याचा अर्थ लावत असतात. म्हणजे अशा पद्धतीने सरन्यायाधीश जर लोकशाही विचाराचे असतील तर अशा पद्धतीच्या गोष्टी घडतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता आपण नुकतंच हे पाहिलेलं आहे की ईडीला सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आरशासमोर उभं केलेलं आहे आणि तिला तिचं जे नागडं रूप आहे ते पाहायला लावलेलं आहे. ईडीसारख्या यंत्रणेचा गैरवापर हा भारतीय संविधानाचा गैरवापर आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. कायद्याची, न्यायाची कोणतीही मूल्य ईडीने पाळल्याचे दिसत नाही. भाजपमध्ये प्रवेश करणारे भ्रष्टाचारी हे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर संत व विरोधी पक्षामधले व्यापारी, राजकारणी, दरोडेखोर अशी विभागणी ईडीने केलेली पाहायला मिळते. ईडीसारख्या यंत्रणेची पोलखोल अनेकदा झालेली आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने ईडीचे शेपूट धरून आता त्याला आपटलं आहे असं सामनाच्या संपादकीमध्ये म्हटलेलं आहे आणि ते स्वाभाविक आहे. त्याबद्दल सरन्यायाधीश भूषण गवई यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे, कारण न्यायालय जोपर्यंत म्हणजे अशा पद्धतीने भूमिका घेत नाही तोपर्यंत लोकशाहीचं संरक्षण होत नाही. आणि आपण अनेक वेळेस म्हणतो की लोकशाही जी काही थोडीभूत जिवंत आहे ती न्यायालयामुळं आहे, कारण ईडीच्या कारवायांचा राजकीय हेतू जर आपण पाहिला म्हणजे ईडीच्या संपूर्ण कारवाया ह्या राजकीय हेतूनेच प्रेरित असतात, याचा अनुभव संपूर्ण देश दहा वर्षापासून घेत आहे आणि हे काही नवीन राहिलेलं नाही. अनेक प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये तर याचा अनुभव अधिक आपल्याला आलेला आहे की प्रत्येक ठिकाणी ईडीची भीती दाखवायची आणि मग त्यांनी पक्ष सोडून भाजपमध्ये आला की तो धुतल्या तांदळासारखा व्हायचा. म्हणजे एकीकडं चक्की पिसिंग चक्की पिसिंग सिंचन घोटाळ्यामध्ये म्हटलेले अजितदादा ते इकडं उपमुख्यमंत्री झाले की ते मात्र सरकारमध्ये आले की त्यांना उपमुख्यमंत्री, अन्यथा मग दोन पर्याय, तुम्ही जेलमध्ये बसता का इकडे बसता. हे सगळं जर पाहिलं म्हणजे हे दहा वर्षापासून अनुभवतो. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने वारंवार फटकारूनही ईडीचं शेपूट म्हणजे कुत्र्याप्रमाणे वाकडं ते वाकडंच राहिलेलं पाहायला मिळालेलं आहे. पण आता सरन्यायाधीश भूषण गवई यांनी हे वाकडं शेपूट पकडून ईडीला गरागरा फिरून आपटलेलं आहे, असं एक प्रखर भाषेमध्ये सामनाच्या संपादकीमध्ये सामनाने म्हटलेलं आहे. म्हणजे राजकारण कुठं आणावं, राजकीयदृष्ट्या संवेदनशील प्रकरणात सत्ताधाऱ्यांचे बाहुले म्हणून ईडी काम करते आहे, ईडीचा राजकीय वापर होत आहे, आम्हाला तोंड उघडायला भाग पाडू नका असं सरन्यायाधीशांनी भर कोर्टात ईडीच्या वकिलाला सुनावलं. सरन्यायाधीशांनी पुढं जे सांगितलं ते महत्त्वाचं आहे. ईडी काय करते, कशी कारवाई करते याचा आम्हाला महाराष्ट्राबाबत अनुभव आहे. देशभरात हे असले प्रकार करू नका, राजकीय लढाई मतदारांना करू द्या, तुम्ही स्वतःचा राजकीय वापर का करू देत आहात? सरन्यायाधीशांनी कठोर शब्दात फटकारले असले तरी ईडी शहाणपण घेईल का हा तो प्रश्न आहे. ईडीने कर्नाटकातील मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी पार्वती यांच्या जमीन प्रकरणामध्ये हे फटकारे न्यायालयाने मारलेली आहेत. आणि मित्र हो, आपण पाहतो की न्यायालयाने अनेक वेळेस अशा पद्धतीने सूचना देऊन सुद्धा अशा सरकारी यंत्रणा मग समर्थक असं सांगतात की नाही नाही मग काँग्रेसच्या काळामध्ये त्यांनी वापरले नाहीत का, म्हणजे कोणताही सत्ताधारी अशा पद्धतीने वापर करत असेल तर ते गैर आहे, त्यांनी तसं केलं म्हणून आपण असं करणं हे अत्यंत असंयुतिक आहे. आणि मग सिद्धरामय्या यांच्या पत्नी पार्वती यांच्या जमीन प्रकरणामध्ये हे फटकारे ईडीला खावे लागलेले आहेत. कर्नाटकात काँग्रेसचे सरकार विराजमान झाले हे भाजपला पटले नाही, त्यामुळे भाजपने ईडीला कर्नाटकात मुक्त रान दिलं. ईडीने काँग्रेस पुढाऱ्यांच्या मागे ससेमिरा लावला व महाराष्ट्राप्रमाणे कर्नाटकातील विरोधी पक्षाचे सरकार पाडण्याची सुपारी घेतल्यासारख्या कारवाया सुरू केल्या. छत्तीसगडचे काँग्रेस नेते आणि माजी मंत्री भूपेश बघेल यांना ईडीने महादेव ॲप प्रकरणात घेरले. बघेल यांच्या मुलालाही अटक केली. या सर्व कारवाया सातत्याने विरोधी पक्षाच्या बाबतीत होत आहेत व ईडी भाजपचा मोहरा म्हणून राजकारणात वापरली जाते, याकडं सर्वोच्च न्यायालयाने लक्ष वेधलं. सरन्यायाधीश म्हणतात, आम्हाला अधिक बोलायला भाग पाडू नका, म्हणजे काय आहे, महाराष्ट्राचा अनुभव आहे असं ते म्हणत आहेत. सरन्यायाधीश असे म्हणाले की सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रात काय घडलं, ते लोकशाही, संविधान आणि तपास यंत्रणासाठी घृणास्पद आहे.
राजकीय कारणासाठी ईडीचा उघड वापर केला गेला. गृहमंत्री अनिल देशमुख, मंत्री नवाब मलिक, खासदार संजय राऊत यांना राजकीय सूड घेण्यासाठी ईडीच्या माध्यमातून अटक केली. ईडीने लादलेली सर्व प्रकरणे शेवटी बनावट ठरली. महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी ईडीने या अटका केल्या. एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईक, हसन मुश्रीफ, अजित पवार, अशोक चव्हाण, भावना गवळी यांच्यासह अनेक आमदार खासदारांना ईडीने धमक्या देऊन भाजपबरोबर यायला भाग पाडलं. ठाकरे सरकार पाडण्यासाठी ईडीचा मुक्त हस्ते वापर केला. हा ईडीचा निर्लज्जपणाच होता. केंद्रीय तपास यंत्रणेचा इतका निर्लज्ज वापर भारतीय राजकारणामध्ये या अगोदर कधीही झालेला नव्हता. अनिल देशमुख यांच्यावर शंभर कोटीचा मनी लॉन्ड्रिंगचा खटला टाकला व शेवटी प्रकरण सव्वा कोटीवर येऊन थांबले. संजय राऊत यांच्यावर चौदाशे कोटीचे पत्राचाळ प्रकरण शेकवले व शेवटी ओढून ताणून पन्नास लाखावर येऊन ईडीने स्वतःच्या आबरूची लखतरे न्यायालयात काढून घेतली. नवाब मलिक यांना जामीन व्यवहारात थेट दाऊद इब्राहिमशी जोडले, हे सिद्ध झालेच नाही व आज हेच नवाब मलिक सत्ताधारी पक्षात आहेत. यास काय म्हणावं? पुन्हा हे ईडीवाले धुतल्या तांदळासारखे नाहीत. ईडीच्या अधिकाऱ्यांवर हजारो कोटीच्या खंडण्या उकळल्याचा आरोप झाला. ईडीच्या अधिकाऱ्यांनी इटली, लंडन, अमेरिकेत बेनामी इस्टेटी केल्या व काही अधिकारी मुदतपूर्व निवृत्त्या घेऊन भाजपमध्ये प्रवेश करते झाले. म्हणजे ईडीच्या खंडण्या गोळा करण्यासाठी ईडी ईडीच्या अधिकाऱ्यांनी एजंट नेमले, त्या एजंटनाही अटका झाल्या. इतके होऊनही ईडीने निर्लज्जपणा कमी केला नाही व भाजपच्या इशाऱ्यावर कारवाया सुरूच ठेवल्या. महाराष्ट्रात ईडीने कारवाया करून गुन्हेगारांना तुरुंगात टाकावे असे सर्वाधिक लोक मंत्रिमंडळात आणि सत्ताधारी पक्षात आहेत, पण कारवाया सुरू असतात त्या भाजप आणि मिंध्यांच्या राजकीय विरोधकांवर. मुंबईची लूट करून रस्ते विभागाचे अधिकारी, मिंध्यांचे हस्तक बिल्डर लंडन दुबईत जाऊन विसावले. ईडीने कधी त्यांच्याबाबत कारवाईचे राष्ट्रीय कार्य केलेलं नाही. ईडी ही भारतीय जनता पक्षाची शाखा म्हणूनच काम करत राहिली व आपले कोण काय वाकडे करणार या भ्रमात गुंड टोळीप्रमाणे वावरत राहिली. देशात काळा बाजारी, काळा पैसेवाले, अंमली पदार्थाचे व्यापारी व त्यांचा पैसा खळखळ वाहतो आहे, ईडी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हेगारी स्वरूपाचा सगळ्यात जास्त पैसा भाजपच्या खात्यात अलीकडं जमा झालेला आहे. ईडीने त्यावर कधी तोंड उघडलेलं नाही. पण जिथे विरोधी पक्षाची सरकारे आहेत तिथे ईडीचा माज मात्र चालू आहे. भारतीय क्रिकेटच्या व्यवहारात आज सगळ्यात जास्त मनी लॉन्ड्रिंग सुरू आहे, हे काय ईडीला माहीत नाही का, असाही प्रश्न न्यायाधीशांनी सरन्यायाधीश गवई यांनी विचारला आणि ईडीला आरशासमोर उभं केलं व मोकाट सुटलेल्या या यंत्रणेला तिचं नागडं रूप पाहायला भाग पाडले पाडलेलं आहे. आणि ईडीसारख्या या यंत्रणेला यंत्रणेचा गैरवापर हा भारतीय संविधानाचा गैरवापर आहे. कायद्याची न्यायाची कोणतीही मूल्य ईडीने पाळल्याचे दिसत नाही. भाजपमध्ये प्रवेश करणारे भ्रष्टाचारी हे संत व विरोधी पक्षातले व्यापारी, राजकारणी, दरोडेखोर अशी विभागणी ईडीने केलेली आहे. ईडीसारख्या यंत्रणांची पोलखोल अनेकदा झाली, पण सर्वोच्च न्यायालयाने ईडीचं हे अशा पद्धतीने शेपूट आपटलेलं आहे. आणि म्हणून भूषण गवई यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, कारण न्यायालय अशा पद्धतीने स्वविवेक आणि विचारपूर्वक जोपर्यंत निर्णय घेत नाहीत तोपर्यंत संविधानाचं रक्षण होत नाही आणि मग जनतेचा न्यायालयावर सुद्धा विश्वास उडतो आणि मग लोकशाही ही नुसती औपचारिकता शिल्लक राहते. ते राहू नये असं वाटत असेल तर अशा पद्धतीने हे व्हायला पाहिजे आणि हे झाल्याच आपण पाहिलेलं आहे. मित्र, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.